प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सात फेब्रुवारीची रात्र होती. सगळीकडे नीरव शांतता. पण एका भगिनीच्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं. विचारांच्या मुंग्यांनी तिचं डोकं सुन्न होत गेलं. दुसरीकडे एका नेत्याच्या गटात धावपळ सुरू झाली. खाजगीतले कार्यकर्ते कामाला लागले. तिकडे मात्र तिची तगमग वाढत गेली आणि रात्री दीड वाजता इमारतीवरून तिने उडी मारली. सकाळी सगळीकडे बातमी पसरली. तपास सुरू झाला. काही कॉल रेकॉर्डिंग हाताशी लागल्या आणि तत्कालीन सरकारमधील वनमंत्री संजय राठोड यांचं नाव पुढे आलं. सरकारवर विरोधक तुटून पडले. नेत्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं. पुढे काळ सरकत गेला. शिवसेनेत बंड झालं, पक्ष फुटला, महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि संजय राठोड यांना मंत्रिमंडळात पुन्हा स्थान मिळालं. ज्यांनी संजय राठोड यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्यासाठी आंदोलने केली, त्याच देवेंद्र फडणवीस यांनी राठोड यांना आपल्या मंत्रिमंडळात घेतलं. सगळ्या महाराष्ट्राप्रमाणे Digras Vidhansabha मतदारसंघात देखील शिवसैनिकांचा आक्रोश सुरू झाला. आता हा आक्रोश संजय राठोड यांना पाडण्यासाठी पुरेसा आहे का? येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाची जादू पाहायला मिळेल, पाहूया. नमस्कार, मी सूरजकुमार उषाबाई सुधाकर. आपण पाहत आहात Maharashtra Bhumi. आता संजय राठोड यांनी ठाकरे परिवाराविरुद्ध केलेली कृती केवळ उद्धव ठाकरे यांना जिवारी लागणार नव्हती, तर असंख्य शिवसैनिकांच्या मनाला ठेस लावणारी होती. त्याचा बदला म्हणून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत संजय राठोड यांना पाडण्यासाठी ठाकरे गटाने कंबर कसली आहे. यामध्ये संजय राठोड यांना पराभव स्वीकारावा लागू शकतो. यामागे तीन कारण असू शकतात. यातलं पहिलं कारण म्हणजे कट्टर प्रतिस्पर्धी. संजय राठोड यांच्या विरोधात संजय देशमुख यांना पाहिले जाते. डिग्रसमध्ये शिवसेनेचं वर्चस्व आधीपासूनच आहे. संजय देशमुख हेही अगोदरचे शिवसेनेचेच. त्यांनी शिवसेनेच्या जिल्हाध्यक्ष पदाची धुरा सांभाळलेली आहे. एकोणावीसशे नव्याण्णवला शिवसेनेने तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी अपक्ष निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या बेग यांचा त्यांनी पराभव करून ती निवडणूक जिंकली. पुढे काँग्रेसला पाठिंबा दिला आणि मंत्री झाले. त्यानंतर दोन हजार चारला अपक्ष निवडणूक लढवून दुसऱ्यांदा आमदार झाले. दोन हजार नऊ मध्ये संजय देशमुख काँग्रेसच्या तिकिटावर लढले, पण त्यांचा पराभव झाला. नंतर दोन हजार एकोणावीस लोकसभा निवडणुकापूर्वी त्यांनी भाजपात प्रवेश केला. मात्र युती असल्याने त्यांना विधानसभेचे तिकीट मिळाले नाही, म्हणून त्यांनी भाजपला सोडून अपक्ष निवडणूक लढवली. मात्र दुसऱ्या क्रमांकावर येत त्यांना पुन्हा एकदा पराभव स्वीकारावा लागला. मात्र आता स्थिती बदलली आहे. आतापर्यंत कडवी झुंज देणारे आणि काही वेळा यशस्वी देखील झालेले संजय देशमुख संजय राठोड यांचे कट्टर विरोधक, त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा ठाकरे गटात घेण्यात आलंय. अगोदरच कडवी झुंज देणाऱ्या आणि माजी मंत्री असलेल्या संजय देशमुख यांना दुखावलेल्या पारंपरिक शिवसैनिकांचा साहजिकच पाठिंबा मिळेल. असंही अपक्ष म्हणून त्यांचं एक स्वतंत्र मतदार आहे.
काँग्रेस आणि भाजपा या दोन्ही पक्षात काम केलेलं असल्यानं त्यांना इतर पक्षातील अंतर्गत राजकारण माहिती आहे. याचा ते अगदी नियोजनपूर्वक फायदा घेतील. यातला दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाविकास आघाडी असल्याने माणिकराव ठाकरे यांचा पाठिंबा राहील. माणिकराव ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज व्यक्तिमत्व आहे. महाराष्ट्राच्या विशेषतः विदर्भाला लागून असलेल्या तेलंगणातील निवडणुकीचे व्यवस्थापन माणिकराव ठाकरे यांच्याकडे होतं. त्यांच्या नेतृत्वात पक्षाला बहुमत मिळालं. त्यामुळे साहजिकच माणिकराव ठाकरे यांचं पक्षात वजन वाढलंय. यामुळे विदर्भातील सूत्र त्यांच्याकडे आणि नितीन राऊत यांच्याकडे येऊ शकतात. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुनील महाराज. बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असणाऱ्या पोहरादेवीचे सुनील महाराज महंत आहेत. संजय राठोड यांच्या पाठीमागे सुनील महाराज कायम उभे राहिले. यामुळे मतदारांनी संजय राठोड यांना मतदान केलं. मात्र सुनील महाराज यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. ते कदाचित लोकसभा निवडणूक लढवू शकतात अशी दाट शक्यता आहे. महंत सुनील महाराज यांच्या शिवसेना प्रवेशामुळे संजय राठोड यांच्या अडचणीत वाढ झाली असल्याचं बोललं जात आहे. आपल्याला जिजाऊ सावित्री यांचा इतिहास लाभलेला आहे. अशा वैचारिक वारशामुळे poojachavan यांच्या मृत्यूमागे संजय राठोड यांचं काहीतरी कनेक्शन आहे या भावनेतून त्यांची प्रतिमा सर्वसामान्य जनतेच्या मनातून उतरली आहे. याचा फायदा महाविकास आघाडी नक्की घेऊ शकते. सुनील महाराज, माणिकराव ठाकरे आणि संजय देशमुख या समीकरणामुळे संजय विरुद्ध संजय असणाऱ्या या निवडणुकीत संजय देशमुख बाजी मारतील. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.